कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकणकट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि हा शिवसेना प्रमुखांचे शाप उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे राजकारणाचा नेसा राबव झाला कारण जे बाप केलं होतं काही सामधकांना खोके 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 म्हणून मदत करण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंनी त्या बापाती फळं उद्धव ਸਨਾਪੂਰ ਮਾਨਯਾ ਬਾਦ ਸਾਹਿਬ ਡਾਕਟਰ ਜਨਾ ਆਪ ਜੀ ਦਾ ਆਪਣਾ ਅ ਅੱਜ ਦੇ ਪਤੀ ਜੀ ਮਾਰਦਨ ਸਾਹਿਬ